तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बघू शकतात आम्ही अजून पण आमच्या बाळाचं नाव नाही ठेवलं बघा. आम्ही गुढीपाडव्याला आमच्या बाळाचं नाव ठेवणार आहे. तुम्ही काय बोल
तर मित्रांनो, बऱ्याच जणाला वाटलं असेल की कधी नाव ठेवणार आहे, म्हणजे ह्या पाडव्याला ठेवणार होती, पण ह्या पाडव्याला नाही तर आपण गुढी पाडव्याला ठेवणार आहे.
हा म्हणजे आम्हाला जे बोलायचं आम्ही ते बोलतो आणि ज्यावेळेस म्हणजे पाडव्याला आम्हाला मोठं नाव ठेवायचं आहे ना.
म्हणजे अजून हो, हे बघू शकता इकडं बाळ आहे
झोपेल बघा ती. हे बघा ही इकडं आमची भाची बघा, ते बघा कशी खेळती ती.
गौरी.
गौरी बोल, हाय कर कर ना बाई. हा लाज राहिली बघा ती मित्रांनो. तर आमच्या हॉटेलची ओपनिंग बघा अठ्ठावीस तारखेला आहे बघा येणाऱ्या. तर आम्ही सुद्धा इथं आहे, तुम्ही सुद्धा सर्वजण नाही का आमच्या हॉटेलच्या ओपनिंगला या बघा.
तर मित्रांनो, आपल्या हॉटेलच्या ओपनिंगला सर्व रील स्टार येणार आहे महाराष्ट्रातून, तुम्ही सर्वांनी या. आणि आपल्या बाळाचं अजून नाव काही ठरवलेलं नाही आहे, तर ठरवू आणि नंतर तुम्हाला सांगू. अजून दोन तीन महिने बाकी आहे. इकडं मा भास आहे
हे बघा हे इकडं, अरे इकडे ना शंभू गेला बघा, तो घरात गेलेला आहे बघा.
बा, इकडे शंभू आहे,
त्याला चाऊमिनचा पुडा खायचा आहे.
शंभू इकडे. तर त्याला चाऊमिनचं पुढं खायचं म्हणून रडायला. इकडे बा झोपलं नाही, उठलं वाटतं.
उठली का?
हम्म, नाही नाही उठलं नाही.
नाही उठली बघा अजून. तर मित्रांनो, तर तुम्हाला सर्वांना आम्ही नाही का व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय बघा, हॉटेलच्या आमच्या ओपनिंगला सर्वजण या तुम्ही.
सर्व आले आपल्या जसे वाढदिवसाला बरेच जण आले तसे आपल्या हॉटेलच्या ओपनिंगला सर्वांनी या.
हा
व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगू कोण कोण रील स्टार येणार आहे उद्या किंवा परवा, म्हणजे उद्या सत्तावीस तारीख आहे, उद्या सांगू. आणि आपल्या हॉटेलला पण चांगल्यापैकी तुम्ही सपोर्ट करा. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे जालना मंठा,
छत्रपती पेट्रोल पंपाच्या बाजूला
दोन्ही पेट्रोल पंपाच्या मध्ये.
मधात.
तर मित्रांनो, आपल्या हॉटेलला व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही पण भेटणार आहे. स्पेशल स्पेशल भट्टी असणार आहे, त्यामुळे सर्वांनी या.
तर मित्रांनो या तुम्ही सर्वांना जर आजचा आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.
लाईक कमेंट करायला विसरू नका.
Bye bye.